चंद्रपुरातील CDCC बँकेची आज पुण्यात क्लर्क ह्या पदासाठी परीक्षा होणार होती, पण ऐन वेळेस सर्वर डाऊन हे कारण देऊन ती परीक्षा रद्द करण्यात आली. ह्या परीक्षेसाठी पुण्यात संपूर्ण राज्यभरातून विद्यार्थी आले होते व त्यांचा उडाला व ते आक्रमक झाले. आपण त्यांच्याशी बोलून काय आहे प्रकरण हे जाणून घेऊयात.
CDC बँकेचा पिऊनच्या पदासाठी एक्झाम चालू होती. एक्झाम चालू असताना अचानक बंद करण्यात आलेले आहे. असं कारण हे सांगितण्यात आलेलं आहे की बा त्यांच्या सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळे. आणि यांनी स्वतःच येऊन लॉग आउट केलं आणि स्वतःच लॉग इन केलं.
तुम्ही कुठून आलात?
मी अकोल्यावर आलो.
अकोल्याचे तुम्ही?
अकोल्याचे.
तर आज आता होणार आहे का परीक्षा मग?
नाही, आज होणार नाही, कॅन्सल झालेली आहे पूर्णपणे. CDC बँकेची एक्झाम पूर्ण कॅन्सल झालेली आहे.
CDC bank.
हा.
कुठल्या पदाची होती?
पिऊन पदाची.
आणि किती पदं होती?
97.
97. अच्छा, तुमचं काय बोलणं झालंय का आज?
आता बोलणं झालेलं आहे त्यांच्याशी.
काय बोलणं आहे?
जे परीक्षा घेत आहे त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे की बा आमचा जो खर्च झालेला आता हे जे तुम्ही सांगितलं आम्हाला सर्वर डाऊन झालेला आहे, असं आहे, असं तर होत नाही, पण तुम्ही सांगितलं ते मान्य केलं आम्ही. पण आमची जी एक्झाम आहे ते आता आमच्यानुसार घ्यावी, जिथे आम्ही राहतो, आमच्या जिल्ह्यात आहे तिथे घ्यावी.
आमचं म्हणणं एकच आहे की आम्ही आता विदर्भातलेच आहोत जवळपास सर सगळे. इथे चंद्रपूर, कोणी यवतमाळ, कोणी भंडारा, कोणी अकोला, वाशिम. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की आता कॅन्सल तर झाली, तर आता जे होणारी एक्झाम घेईल ते अमरावती किंवा नागपूर किंवा चंद्रपूर.
तुमच्या जिल्ह्यात.
हा, विदर्भात, कारण आम्ही सर्व 500-600 किलोमीटर दुरून आलो, तर आम्हाला आता एवढा खर्च डबल होऊ शकत नाही. आणि इथे जर असा प्रॉब्लेम जर होत राहिला तर आम्ही तोपर्यंत म्हणजे येणार राहिलो. तर आम्हाला आता आमची एक्झाम आमच्या तिकडे अमरावती किंवा नागपूर किंवा चंद्रपूर इकडेच पाहिजे.
पण आज हा पेपर का कॅन्सल झाला, काय वाटतं?
आजचा पेपर आता फर्स्ट शिफ्टच्या मुलांनी सांगणं आहे, माझा तर सेकंड शिफ्टचा होता, मी इथे बाहेरच होतो. त्यांनी अर्धा तास नंतर पेपरमध्ये बसून होते, ते बाहेर आल्यानंतर गोंधळ व्हायला लागला. ते म्हणत होते की आमचा पेपर चालू असताना सर्व्हरमध्ये त्यांनी साइन आउट केलं, बंद केलं. तर अर्धा तास पेपर झाल्यानंतर जवळपास मुलांचे कोणाचे 30, कोणाचे 25 असे क्वेश्चन सॉल्व्ह झाल्यानंतर सुद्धा हा प्रोग्राम घडला असे सांगत होते. आमचा सेकंड शिफ्ट 2:30 ते 4:30 होता.
ते आन्सर तुम्ही क्लिक करत आहे ते चुकीचं वर दाखवत आहे. असं आणि मुलांचं म्हणणं असं होत नाहीये, जे आहे ते बरोबर आहे.
आणि असं होत असेल तर ते आम्हाला दाखवा, जे आम्ही 40 क्वेश्चन सॉल्व्ह केले ते आम्हाला परत दाखवा, काय प्रॉब्लेम आहे आम्हाला
हो. हा हा
आणि सर, ते त्यांची जी आमची जी एक्झाम होती सर,
नेमकं कळू द्या.
हो.
ती त्यांना लॉगआउट त्यांच्या हातानेच केली आणि जी आमची अटेंडन्स होती सर, ती पण फाडून टाकली त्यांनी.
आणि
अटेंडन्स शीटच फाडून टाकली.
हो, अटेंडन्स.
हो, फाडून टाकली सर. आणि आमची ऑनलाईन बायोमॅट्रिक झाली सर.
सगळ्यांचे वाटलेलं आहे.
हो का?
तर आता त्यांचं म्हणणं आम्ही जर तुम्ही आम्हाला
जर टेक्निकल इश्यू जर असता सर, तर जो प्रश्न आपण सोडवला तो प्रिव्ह्यू केल्यानंतर.
हो.
हे अटेंडन्स आहे, हे फाडलेले त्यांनी स्वतः.
हा. अरे बापरे, काय कारण दिलंय फाडण्याचं?
नाही, तुमचे हे सर्वर डाऊन झालेलं आहे, तुमची परीक्षा रद्द करण्यात आली आहे, बस हेच एवढं
तुम्ही त्यांना बोलले ना आम्ही एवढे लांबून लांबून आलो.
सगळं बोललेलं आहे, सगळं सगळं सांगितलेलं आहे, पण ते ऐकायला तयार नाही आहे.
इथं आता सध्या पोलीस दाखल झालेले आहेत, तर तुम्ही तुमचं पोलिसांशी काय बोलणं झालं का?
आता पोलिसांचे बोलणं झालेलं आहे, त्यांनी आम्हाला सांगितलं की बा तुमची परीक्षा डबल होणार आहे, तुम्ही तुमचं एक निवेदन द्या, त्यांना द्या, त्यांची सही घ्या आणि बँकेला सबमिट करायची.
तुम्ही कुठून आलात?
मी भुसावळहून.
भुसावळवरून आलात. काय मागणी करताय मग आता?
मागणी हेच आहे की अगोदरच आम्हाला सेंटर एवढं लांब देऊन दिलं, त्याच्यामुळं आम्हाला असं वाटलं होतं की चंद्रपूर जिल्हा आम्हाला सेंटर मिळेल, त्याच्याकरता आम्ही ॲप्लिकेशन केलं होतं ऑनलाईन.
हा हा हा
परंतु आम्हाला एवढं लांब सेंटर दिलं आणि सेंटर दिलं त्याच्यामध्ये पण पिनकोड चुकीचा दिला आहे,
अच्छा.
हा ॲड्रेसच बोगस आहे.
त्याच्यामुळे आमची 2 घंटे फिराफिर झाली आणि परेशानी झाली बरीच.
कधी शोधायला सर 2 तास गेलेले आहेत प्रत्येकाचे.
हा
डायरेक्टली आम्हाला इथे भेटलेलं नाही. रेल्वे स्टेशनवर विचारलं, 10 लोकांना विचारलं, त्यांना म्हणतात आम्हाला माहीत नाही, कोणी कुठे सांगत आहे, कोणी कुठे सांगत आहे, काहीच माहीत नाही.
हा
इथून येते याचा 450 रुपये चार्जेस सांगतो, हे परवडते कसं? तुम्ही मॅपवरही टाकलं तरी हा प्रॉपर ॲड्रेस येत नाही,
पिनकोडच चुकीचा आहे.
चुकीचा पिनकोड.
हे हॉल तिकीटवरती पिनकोड दिलाय.
तिथले राहणारे स्थानिक लोक सांगतात की आम्हाला 35 वर्ष झाले, 40 वर्ष झाले, पण आम्हाला ॲड्रेस माहीत नाही. हा चुकीचा ॲड्रेस यांनी दिला. पण या शोधता शोधता आम्हाला 2 तास इथे लागले. आम्ही थंडीचे इथे आलोय सकाळचे आणि इथे येऊन सांगताय की परीक्षा रद्द झाली. आता हा खर्च कोण देणार आहे सर आम्हाला सांगा? आमच्या
तुमचं काय आज बोलणं झालंय अधिकाऱ्यांशी?
अधिकारीच नाही सर, तिथे अधिकारीच नाही आहे. हे सगळं फक्त विद्यार्थी, फक्त परीक्षा केंद्र जे परीक्षा घेणारे ते हजर आहे आणि त्यांचा एक कोणी माणूस आहे ते सांगताय बस, तोच माणूस.
मग कोणतरी जबाबदार असेल तिथं आत बोलायला, ते काय बोलतात तुम्हाला?
ते फक्त सांगतायत की आता तुम्ही सांगाल तुमच्या इच्छेनुसार आम्ही परीक्षा घेऊ, एवढंच सांगताय. याच्या वरती आम्हाला हा बघ काहीच नाही सांगत.
इच्छेनुसार परीक्षा घेऊ परत. पण हे जे खर्च वगैरे झाले किंवा हे जे तुम्हाला त्रास झालाय
याच्याबद्दल काहीच बोलणं होत नाही सर. एवढे विद्यार्थी जे थांबले आहेत ना, हे फक्त सर हा खर्च झालाय 700 रुपये फॉर्मला खर्च झालाय सर.
आम्हाला 3-3 3.5-3 हजार रुपये खर्च इथं येऊन येण्याचे.
इथे यायला 2-2 हजार रुपये प्रत्येकाला लागले आहे. आणि आता जर त्यांनी काहींना 23 तारखेचा मेल टाकलाय, मला तर आला नाही कारण माझी सेकंड शिफ्ट, अजून माझा पेपर झालेलाच नाही आहे.
झालेलं,
पहिल्याच पेपराला पहिल्या शिफ्टला हे सगळा घोळ झाला यांचा.
गोंधळ उडालाय,
हा मग आता हे बाकीचे नुकसान आहे हे कोण देणार आहे सर?
मग आता काय मागणी काय करता तुम्ही?
मागणी आमची फक्त आमच्या जवळच्या जिल्ह्यामध्ये आम्हाला ही परीक्षा पाहिजे आणि आमच्या वेळेनुसार आम्हाला ही परीक्षा पाहिजे, कारण आता आम्हाला परत हा खर्च पेलता येणार नाही सर. परत ते लगेच 23 24 तारीख असली तर ते होणार.
परीक्षा पारदर्शकरित्या झाली पाहिजे. परीक्षा पारदर्शकरित्या झाली पाहिजे, कारण की जर टेक्निकल इश्यू होता, अगोदरची शिफ्ट कॅन्सल केली फर्स्ट शिफ्ट, तर मग सेकंड शिफ्टचे डिसिजन कसं काय घेऊ शकतात की आपण एक्झाम कंडक्ट करू? सेकंड शिफ्टवाल्यांना आत एंट्री देऊ लागले होते.
देतात एंट्री?
हो, एंट्री देत होते, परंतु आता ते मुलांनी आवाज उठवला, त्याच्यामुळे नाही दिली. हो.
आमचं या परीक्षेला येण्यासाठी झालेला खर्च द्या व यानंतर ही परीक्षा आमच्या जिल्ह्यात घ्या, अशी मागणी विद्यार्थी करत. आपला आवाज न्यूज साठी मी शेख जोहेब, पुणे.